नमस्कार, जय भीम. गोलमेज गप्पा या आमच्या युट्यूब चॅनलच्या नव्या कोऱ्या भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. हिंदू कोड बिलाने हिंदू स्त्रियांना दिलेले अधिकार या विषयावरती आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने काही गप्पा मारणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज एकशे चौतीसावी जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक असं व्यक्तिमत्व होतं की ते कोणत्याही जातीपुरतं किंवा विशिष्ट विचारसरणीपुरतं कशापुरतंच मर्यादित नव्हतं. तुम्ही त्यांना एका ह्याच्यात बसवूच शकत नाही इतकी त्यांच्या कर्तृत्वाची उंची होती. तर आज आपण हिंदू कोड बिलाने हिंदू स्त्रियांना दिलेले अधिकार आणि बाबासाहेबांचं स्त्रियांच्या बाबतीतलं स्त्रियांना कोणकोणते अधिकार दिले आणि स्त्रियांच्या आयुष्यात डॉक्टर आंबेडकरांमुळे काय बदल घडून आले याच्यावरती आज आपण बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत मेधा कुलकर्णी. तर मेधाताई, तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आयुष्यात आणि बाबासाहेबांनी केलेल्या एकूण कार्यापैकी कोणतं कार्य सगळ्यात जास्त महत्वाचं वाटतं?
स्नेहल, आपण बऱ्याच दिवसांनी इथे बसलोय आपल्या चॅनलवर गोलमेज गप्पा, तर आपण दोघी व्यवस्थित नीट दिसतोय ना लोकांना?
हो हो हो, दिसतोय. <laughs>
तर काय आहे तुला सांगू की हल्ली जसजसं जसजसं वय वय वाढत जातं तसतसं आणि आपल्या देशातली महाराष्ट्रातली जी सध्याची स्थिती आहे ती बघून ना नव्याने या सगळ्या लोकांचं लोकांची किंमत कळत चाललेली आहे. म्हणजे कधी कधी एक असा मनाला त्रास होतो की अरे एवढे थोर लोक होऊन गेले. म्हणजे आता परवाच महात्मा फुलेंची जयंती झाली, नेहरूंबद्दल सतत बोललं जातं, तर असं वाटतं की ह्या सगळ्यांनी मिळून जो देशाला आकार दिलाय, देश वगैरे तर बाजूला ठेव, मी तर म्हणते की स्त्री म्हणून आपलं जे आयुष्य आहे ते आयुष्य आपण इतकं अ, एखाद्या पुरुषाच्या इतकंच अधिकार आपल्याला मिळणं आणि म्हणजे कागदोपत्री त्यांनी अधिकार दिले आणि केवळ कागदोपत्री नाही दिले, बाबासाहेबांनी तर त्यासाठी सगळं आयुष्य खर्ची घातलं की दलित स्त्रियांना आणि बाबासाहेबांना फक्त दलितांपुरतं सुद्धा मर्यादित ठेवणं हे चुकीचंच आहे, आपण नेहमीच म्हणतो.
अगदी. चुकीचं आहे.
खरं म्हणजे प्रत्येक प्रत्येक स्त्रीनी आणि हिंदू स्त्रीनी तर नक्कीच अगदी उच्चवर्णीय वगैरे वगैरे सगळ्यांनी इतकं कृतज्ञ राहिलं पाहिजे बाबासाहेबांच्या साठी, बाबासाहेबांनी जे केलं त्याच्यासाठी.
अगदी.
पण तसं दिसत नाही.
वाईट वाटतं हे बोलायला सुद्धा की उलट कृतघ्नपणाच दिसतो अनेक विधानांमध्ये आणि अनेक वक्तव्यांमध्ये. तर त्याचा फार त्रास होतो, खूप त्रास होतो त्याचा. पण ठीक आहे, आपण निराश नाही व्हायचं. आपण म्हणायचं की त्यांचं काम एवढं मोठं होतं की त्यांना असं झाकोळणं शक्य नाहीये. असं अतिशय स्वार्थी आणि कोत्या विचारसरणीने ते झाकोळले नाही जाणार. तर आता सहा डिसेंबर आहे, चौदा एप्रिल आहे, अशा दिवशी आपण त्यांचं स्मरण करायचं आणि सांगत राहायचं, त्यांच्या कामाबद्दल लोकांशी बोलत राहायचं, हेच करू शकतो ना.
अगदी. हे सांगत राहणं हेच आजच्या काळातली फार मोठी आणि महत्वाची गरज आहे. असं पुन्हा पुन्हा या सगळ्या गोष्टींची आठवण करून द्यावी लागते, हे खरं दुर्दैव आहे, पण ते करत राहणं हे आपलं काम आहे. तर तुम्ही म्हणालात तसं म्हणजे खरं तर उगीचच हिंदू डिसोन करायला लागलेत, पण खरं तर हिंदू स्त्रियांनाच किती अधिकार या हिंदू कोड बिलातनं मिळाले.
हो,
तर मला वाटतं आपण त्याच्यावरतीच बोलूयात की नेमकं काय आहे ते.
अगदी. हो ना, पहिल्या हो, मी थोडंसं ना परवा याच्यावर थोडं लिहित होते, म्हणजे एक लेख लिहायचा आहे त्याच्यासाठी.
येस.
तर ते त्यातलं मी थोडेसे माझे माझा लॅपटॉप मी उघडलाय आणि मी सांगतेय थोडंसं.
हो.
तर काय आहे की एक म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या आपली म्हणजे या हिंदू कोड बिल जे आलं त्याच्या आधी जवळपास एक असा मनुस्मृती मनुस्मृती हे मानलं जायचं किंवा त्या मिताक्षर मिताक्षर आणि दयाभाग असे या नावाचे दोन कायदे वारसा हक्कासाठीचे होते.
मनुस्मृती.
आणि मग त्याच्यामध्ये विधवा स्त्री असेल किंवा जिला मूल नसेल वगैरे अशा बायकांचे खूपच हाल होत होते.
बर.
म्हणजे बाईचं स्थान कशावर अवलंबून असायचं तर ती लग्न झालेली आहे ना, सौभाग्यवती असणं तिचं, आणि तिला मुलगा आहे ना वगैरे असं. तर हे सगळं आणि हा एकूण भारतीय संस्कृती संस्कृतीत चालत आलेली ही गोष्ट आहे.
हम्म हम्म हम्म.
स्त्रियांच्या हक्कांवर मर्यादा ही भारतीय संस्कृतीने चालत आणलेली गोष्ट आहे त्या परंपरेत. तर स्त्रियांचा वाटा पुरुषापेक्षा कमी असायचा. स्त्रीधन या नावाने जरी दागिने वगैरे काय दिलेले असतील तरी सुद्धा तिची म्हणजे मानसिकता अशी होती की ती त्याच्यावरचा हक्क पण दाखवू शकायची नाही. तो तिचा हक्क समजला जात असे, निव्वळ समजला जात असे. शेवटी घरावर काही वाईट वेळ आली तर ते तिथेच विकलं जायचं स्त्रीधन, असं व्हायचं.
हम्म.
त्यामुळे तिचा त्याच्यावर हक्क असा एकटीचा काही नव्हता. तर आपल्याला आणि अजून एक गोष्ट की राज्यघटना आपण जरी अंमलात आणली एकोणीसशे पन्नास साली तरी सुद्धा हिंदू कोड बिल यायला अजून पुढे काही काळ जावा लागला. तो जावा लागला तो सुद्धा इतिहास खरा समजून घेण्यासारखा आहे. पण आधी आपण हिंदू कोड बिल म्हणजे नेमकं काय ते आपण समजून घेऊया. तर त्याच्यामध्ये घटस्फोट घटस्फोटाचा हक्क मिळाला. पतीपासून घटस्फोट घेण्याचा अधिकार नव्हता. त्याच्यानंतर पती म्हणजे कोणतीही स्त्री, पत्नी ही पतीच्या मालकीची वस्तू नाही, तर तिला स्वतःचे अधिकार आहेत. सगळं हे सगळं एस्टॅब्लिश झालं या या कायद्यामुळे. आणखी असं झालं की पतीच्या संपत्तीत अधिकार मिळाला. त्याच्यानंतर बाकी मतदानाचा अधिकार वगैरे तर स्त्रियांना आपल्या राज्यघटनेने दिलेला होता. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे वारसा हक्क मिळाला, घटस्फोटाचा अधिकार
वारसा हक्क, मी तेच म्हणणार होते, पतीच्या संपत्तीत तसा माहेरच्या संपत्तीत सुद्धा, वडिलांच्या संपत्तीत सुद्धा.
माहेरच्या संपत्तीत सुद्धा मिळाला.
हं.
हा, आता थोडंसं ना मला थोडं एक एक बोलायचंय की अलीकडे ना आत्ता म्हणजे ही नवी लोकसभा अस्तित्वात आल्यानंतर म्हणजे गेल्या वर्षी एकोणीसशे चोवीस त्याच्यानंतरचं जे हिवाळी अधिवेशन झालं डिसेंबर जानेवारीमध्ये लोकसभेचं, तेव्हा बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांच्या बद्दल आपले गृहमंत्री त्यांनी अपमानजनक वक्तव्य संसदेत केलं होतं आणि त्याच्याबद्दल खूप त्यांचा निषेध करणाऱ्या, तुम्ही माफी मागा किंवा राजीनामा द्या आणि निषेध म्हणजे असा निषेध झाला की एवढ्या एवढ्या राज्यघटना ज्या माणसाने दिली, ज्या माणसाने एवढं सगळं दिलं आपल्या देशाला, त्या माणसाचा अपमान हा कोणाला सहन होईल?
हं. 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 दोन हजार चोवीस.
तर त्यावेळेला पुन्हा एकदा चर्चा झाली. आणि काय असतं की खरं म्हणजे एकदिलानी काम काम झालेलं आहे राज्यघटनेचं. नेहरू पंतप्रधान होते आणि नेहरूंनी बाबासाहेबांना कायदा मंत्री म्हणून आणलं आणि त्यांच्यावर सोपवली. पूर्ण हा हिंदू कोड बिल हे नेहरू आणि आंबेडकर या दोघांनी साकारलेलं शिल्प आहे खरं म्हणजे. आणि नेहरूंनी पूर्ण आंबेडकरांवर ते सोपवलं होतं आणि आंबेडकर एकदम योग्यच व्यक्ती, म्हणजे काय प्रश्नच नाही. त्यांनी ते सगळं बिल जे ड्राफ्ट केलं ते फक्त त्यावेळेला इतका त्याच्या त्याचा विरोध होत होता असं बिल आणण्यासाठी. आणि नेहरूंना लोक नेहरूंना लोकसभेमध्ये कितीही जरी महत्वाचं स्थान असलं पार्लमेंटमध्ये तरी सुद्धा, आणि काँग्रेस पक्षाला तरी सुद्धा काँग्रेसच्या अंतर्गत गट पण असे होते की ज्यांना हे हिंदू कोड बिल यायला नको होतं.
हं. नको होतं, नको होतं.
आज आजही बोललं जातं ना की काँग्रेसमध्ये संघ आणि भाजपला धार्जिणे लोक आहेत, तेव्हापासून हे चालत आलेलं आहे.
अगदी. अगदी, अगदी.
आणि आणि बाहेर तर विरोधच होता हिंदू हिंदुत्व
कारण थेट पुरुष सत्तेला आव्हान होतं ना हे.
आणि हिंदुत्ववादी संस्था संस्था संघटना जितक्या होत्या त्या सगळ्या तो विरोध होता. पण तो मोडून काढत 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 हळूहळू इकडे नेहरूंनी तो मोडून काढत काढत इकडे बाबासाहेबांनी सर्व अभ्यास करून का कुठच्या कुठच्या आड येऊ शकतं, स्त्रीच्या अधिकाराच्या आड काय येऊ शकतं या सगळ्याचा अभ्यास करून त्यांनी ती मसुद्याची रचना केली. आणि अशा पद्धतीने ते तर त्यावेळेला आंबेडकरांना घाई झाली होती की हे लवकर व्हावं आणि त्यांची तब्येत पण ठीक नव्हती, अनेक गोष्टी होत्या. पण अ, आणि नेहरूंना पण घाई होती, पण नेहरूंना असं वाटत होतं की ते बिल अ, पास व्हायला पाहिजे पहिल्या फटक्यात लोकसभेत.
हं, हं.
म्हणून जेव्हा बावन्न साली पहिल्या निवडणुका झाल्या आणि मग नंतर जेव्हा काँग्रेस मोठ्या संख्येने निवडून आली आणि मग त्यांना खात्री वाटली, आत्मविश्वास आला की आता आपण हे करू शकतो, पास होऊ शकेल.
हं.
त्यावेळेला मग त्यांनी ते बिल टप्प्याटप्प्याने एक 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 असं हिंदू कोड बिल असं समग्र नाही, एक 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 तुकड्या तुकड्यांनी ते कायदे आणून त्यांनी संमत केलेलं आहे. अ, तर हे लक्षात ठेवलं पाहिजे की अ, या बिलामुळे आपल्याला संपत्तीत अधिकार आणि मगाशी आपण ज्या बोललो त्या सगळ्या गोष्टी मिळालेल्या आहेत. आणि खरोखर म्हणजे अ, आपण कृतज्ञ आहोत. जय भीम पुन्हा पुन्हा म्हणावंसं वाटतं.
अगदी, अगदी. आणि अ, तुम्ही म्हणलात तसंच की म्हणजे मी सुद्धा याच्याबद्दलचे जे वाचलेलं की तुम्ही जे सांगितलत ना की म्हणजे केवळ संख्याबळ आहे म्हणून ते लादलं नाही गेलं, हा मुद्दा पण फार महत्त्वाचा आहे. आणि मी हेही वाचलं होतं की म्हणजे एकावन्न सालीच आंबेडकरांनी हे मांडलं होतं संसदेत, पण ते नाही मान्य होऊ शकलं. त्यावेळेला त्यांनी चक्क आपला राजीनामा दिलेला होता की मला हे पूर्ण बिल मान्य झालं पाहिजे. म्हणजे असं आजकाल कोण असेल की मी इतक्या अभ्यासाने आणि संशोधनाने आणलेलं बिल आहे ते पास होत नाहीये म्हणून मी माझ्या ह्याचा राजीनामा देतो, एवढी आजकाल कोणाची हे असणार आहे. आणि हिंदू कोड बिल हे तर सगळ्यात महत्वाचं आहेच, पण याच्या पलीकडे मला हेही सांगायला आवडेल की बाळंतपणाच्या हक्काची रजा ज्याच्यावरती आजच्या पांढरपेशा समाजातल्या बायका आणि अगदी आपला हक्क असल्यासारखं त्यांना माहिती नसेल कदाचित की हे मॅटर्निटी बेनिफिट बिल जे आहे ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नामुळेच आलेलं आहे.
हो.
स्त्री पुरुषांच्या समान हक्काचा वेतनाचा हक्क कायदा असेल, आणि हे फक्त पांढरपेशा बायकांसाठी नव्हतं, तर त्याकडे अगदी कोळसा खाणीत काम करणाऱ्या बायकांसाठी सुद्धा आंबेडकरांनी लागू केलं होतं. त्याच्याही आधी आपल्याकडे सर्व महिलांना मतदानाचा अधिकार आणि तुम्ही म्हणलात तसं सगळ्यात महत्वाचं म्हणजे हिंदू कोड बिल, ज्यांनी तुम्हाला घटस्फोटाचा, तुमच्या वारसा हक्काचा, पतीच्या संपत्तीतला, स्वतःचं मूल दत्तक घेण्याचा अधिकार हा सगळा हिंदू बायकांना दिला.
हो. एक एकच मी तुला एकच अ, सांगते प्रसंग की अ, मी म्हटलं ना की बावन्नच्या निवडणुकीत नेहरू जिंकले आणि त्यांना कॉ- अ, आत्मविश्वास वाटायला लागला की आता ते बिल होणार.
हो. हो.
दहा मे ला त्यावेळी आंबेडकरांनी राजीनामा दिला होता. कायदा मंत्री चारुचंद्र विश्वास हे होते. त्यांनी ते सभागृहात मांडलं.
हं.
अ, तर तेव्हा ते असं सांगतात की अठ्ठेचाळीस पासून देशभरात हिंदू कोड बिल मंजूर केलं जाऊ जाऊ नये यासाठी तारा त्यावेळेला तार हे माध्यम असायचं, आता ट्विटर आहे.
हं. हां, हां, तार.
तेव्हा हां, तर तारा यायच्या, शेकडो हजारो तारा यायच्या.
हां.
आणि एकोणीसशे बावन्न साली इतकी परिस्थिती बदलली की लवकर हिंदू कोड बिल मंजूर करा अशा तारावर तारा सरकारला यायला लागल्या. इतकं अनुकूलता निर्माण झाली आणि ते बिल पास झालं.
<chuckles> अगदी अगदी. तर महत्वाचं सगळं हे आहे आणि पुन्हा पुन्हा तुम्ही म्हणलात तसं की अगदी महिलांनी तर कधीच विसरू नये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा फुलेंना, सावित्रीबाईंना आणि आपल्या सुदैवाने अशा आपल्या काही पूर्वसुरी होऊन गेल्या ज्यामुळे आपल्याला बेसिक हक्कांसाठी सध्या झगडावं नाही लागत आहे. पण याचं कृतज्ञ स्मरण आपण ठेवणं एक सुजाण भारतीय नागरिक म्हणून फार आवश्यक आहे.
अगदी.
त्यामुळे जय भीम असं अगदी मोठ्या सुरात म्हणून आपण आजचा कार्यक्रम इथं संपूयात आणि बाबासाहेबांच्या स्मृतीला अभिवादन करूया.
संपूया. जय भीम.
जय भीम. आपण भेटत राहूयात गोलमेज गप्पाच्या पुढील भागात लवकरच. धन्यवाद.